पवित्र रमजान महिना सुरू होण्यापूर्वी शहरातील MX LED street light सुरू करणे तसेच शहरातील स्वच्छता व पाणीपुरवठा नियमित करण्याबाबत धुळे महानगरपालिका आयुक्त यांना समाजवादी पार्टी व सर्व पक्षांतर्फे निवेदन देण्यात आलं. प्रस्तुत निवेदनात म्हटलं आहे की, मुस्लिम समाज बांधवांचा पवित्र रमजान महिना पुढील महिन्यात असल्याने या महिन्यात बांधवांचे रोजे, नमाज व उपवास असतात. त्यामुळे सदरच्या ठिकाणी लाईटची व्यवस्था होणे गरजेचे आहे. सदर मौलवीगंज व तिरंगा चौक भागात MX LED light लावलेले नाही. त्यामुळे रात्रीच्या वेळी या भागातील नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. त्यामुळे सदरच्या ठिकाणी MX LED light 200 वॅटचे लावण्यात यावे. तसेच अन्सारनगर, शकील मेहंदी हसन यांच्या चौकातील MX light बंद अवस्थेत आहे व मच्छी बाजार, हजारखोली, आझादनगर, कबीरगंज, अंबिकानगर, मोगलाई, देवपूर व संपूर्ण शहरात जिथे जिथे लाईट बंद आहेत त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था करण्यात यावी. तसेच संपूर्ण शहरात घंटागाडी सकाळी व सायंकाळी नियमित करण्यात यावी. स्वच्छता, साफसफाई, गटार सफाई नियमित करण्यात यावी. शहरातील पाणीपुरवठा सुरळीत व नियमित करण्यात यावा अशी विनंती प्रस्तुत निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर अमीन पटेल, वसीम बारी, शब्बीर मंसारी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.